नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. शिंदे यांच्या शिवसेनेचा बडा नेता राजकारणातून आऊट, शिंदेंची साथ सोडली. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात उलटापालट झाली आणि याच ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने दोन तुकडे झाले. त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांची साथ खंबीरपणे देणारे मंत्री आणि आमदार यांच्यावरती मात्र आता निवृत्ती घेण्याची वेळ आलेली आहे. नक्की बातमी काय आहे ते जाणून घेण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे यांची एकत्र येऊन सरकार स्थापन केले. अजित पवार यांची गरज नसतानाही आणि ज्या अजित पवारवरती आरोप केले त्याच अजित पवारांच्या सोबत उद्धव ठाकरे गेले हे कारण देऊन एकनाथ शिंदे यांनी त्यांची शिवसेना बाजूला मांडत होती. त्याच अजित पवारांचा वर्षभरानंतर पक्ष फुटतो आणि थेट सरकारमध्ये पुन्हा तेच अर्थमंत्री पद घेऊन आणि राज्याचे उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार विराजमान होतात. त्या मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला हा मोठा धक्का होता. भारतीय जनता पक्षाचे टाकलेला डाव यामध्ये एकनाथ शिंदे यांची ताकद कमी करणे, बर्गनिंग पॉवर कमी करणे हाच उद्देश एकमेव त्यांच्या पाठीमागचा होता. अशातच 2024मध्ये पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जावे लागले. लोकसभेला या ठिकाणी महायुतीचा दारुण पराभव झाला आणि महाविकास आघाडीचा दणदणीत विजय झाला. तीच घडामोड पुढेही चालू राहिली अशी अपेक्षा असतानाच अचानकपणे निकालाचे चित्र बदलले. अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष असं महायुतीचं सरकार स्थापन झालं. जागा वाटपावरून आणि मंत्रिमंडळाच्या विस्तारावरून बरेच वेळ वाट बघावी लागली. यामध्ये शिंदे गटाचे अब्दुल सत्तार, तानाजी सावंत मात्र आता यांचा पत्ता कट झाला आणि त्याचबरोबर महत्त्वाची बाजू मांडणारे, पक्षाची भूमिका वेळोवेळी स्पष्ट करणारे एक माजी मंत्री यांचाही पत्ता याच मंत्रिमंडळातून कट झाला. ते म्हणजे दीपक केसरकर. केसरकर यांनी बऱ्याच दिवसापासून गायब आहेत, या ठिकाणी समोर येताना दिसत नाहीत आणि त्याचबरोबर आता त्यांच्या महत्त्वाची घोषणा झाली आहे आणि याचमुळे शिंदे गटाला आता उत्तराधिकारी या ठिकाणी शोधावा लागणार आहे. सावंतवाडी विधानसभेचे आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांनी मात्र आता राजकारणातून एक्झिट घेतलेली आहे. त्यामुळे आपण कोणतीही निवडणूक लढणार नाहीत असं स्पष्ट करत दीपक केसरकर यांनी आपली नाराजी पुन्हा एकदा बोलून दाखवलेली आहे. यामुळे केवळ मी या ठिकाणी आता कार्यक्रमाला आलेलो आहे, यापुढे मी आता निवडणूक लढणार नाही. यामुळे राजकारणातून शिंदेचा नेता आऊट झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास.